Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
दुंद्रे ग्रुप ग्रामपंचायतचे थेट सरपंच सुभाष भोपी यांनी आपल्या मिळणाऱ्या मानधन स्वतःचे हजार रुपये खर्च करून आपली नात अधिरा भारत भोपी हिच्या प्रथम वाढदिवसानिमित्त धुंद्रे ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या पाच रायगड जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना दप्तर वाटप करण्याची सुरुवात आज सोमवार दिनांक आठ जुलै रोजी राजीप शाळा रिटगर, राजीप धुंदरपाडा शाळेतील मुलांना दप्तर वाटप केले. या प्रसंगी सरपंच सुभाष शेठ भोपी, महाराष्ट्र भूषण राजदादा मुंबईकर, उपसरपंच शीतलताई भोपी, माजी सरपंच भारत भोपी, पत्रकार मयूर तांबडे, पत्रकार शंकर वायदंडे, कृषी उत्पन्न बाजार समिती माजी संचालक महादेव गायकर तसेच सदस्य विश्वास पाटील, शांताराम चौधरी, हनुमान करमळकर, दिलीप उलवेकर, राजेश पांडुरंग भोपी, मुख्याध्यापक साळुंके सर, मुख्याध्यापक किशोर थळे, मुख्याध्यापक किशोर धोत्रे, मुख्याध्यापक भगवान मोरे तसेच ग्रामस्थ व महिला मंडळ उपस्थित होते.
सर्वांनी जोरात टाळ्या वाजवा.
इकडे बघा.
आज आज ग्रुप ग्रामपंचायत दुंद्रे, दुंद्रे गावातून चिंचवली, रिटगर, दुंद्रेपाडा, दुंद्रा, शिवनसई या गावामध्ये आमच्या नातीच्या वाढदिवसानिमित्त जो सरकारी मानधन भेटतोय तो मानधन आणि स्वतः आम्ही काय टाकून हे सर्व वया वयासुद्धा आम्ही आता वाटणार आहेत. सध्या आम्ही दप्तरं वाटली, थोड्या दिवसात वया आम्ही प्रिंटिंगला दिलेल्या आहेत. त्या प्रिंटिंगला वया आल्या का आपण ते सर्वांकडे वाटप व्यवस्थित करू. आता जी पाच गावामध्ये असतील तेवढी किती असतील त्याचा काही विषय नाही आहे. तसे आम्ही साडेसातशे बॅगांची ऑर्डर दिली होती, ते साडेसातशे बॅगा आपल्याकडे आलेल्या आहेत.
आज दुंद्र्यापाड्या शाळामध्ये जो आज आदिरा भारत शेठ भोपी यांच्या वाढदिवसाचा औचित्य साबून साधून जो स्कूल बॅग वाटण्याचा जो कार्यक्रम आज आमच्या शाळेमध्ये केला, खरोखर मी आमच्या ग्रामपंचायतचे सरपंच सुभाष शेठ भोपी यांना मी धन्यवाद देऊ इच्छितो का त्यांनी आमच्या या मुलांसाठी एक मोठी हौशीची गोष्ट त्यांनी केलेली आहे. खरोखर आमची ही मुलं एकदम खुश आहेत, म्हणून मी त्यांना आमच्या ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आदिरा कुमारी आदिरा भारत भोपी तिच्या वाढदिवसानिमित्त जो विद्यार्थ्या विद्यार्थ्यांना ज्या दुंदरे ग्रामपंचायतीमध्ये पाच गावं आहेत, पाच शाळा आहेत, त्या शाळेमध्ये दप्तर वाटण्याचा कार्यक्रम केला, त्याबद्दल सरपंच सुभाष भोपी यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांची ख्याती अशी आहे का सरपंच झाल्यापासून या दुंद्रा ग्रामपंचायतीमध्ये अनेक त्यांनी सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. तसेच या ग्रामपंचायतीमध्ये गेली पाच वर्षे कामं नव्हती झाली, तेवढी कामं त्यांनी शासनाच्या दरबारी जाऊन मंजूर करून या सहा महिन्यात केलेली आहेत. मी खरोखर त्यांचं अभिनंदन करतो की ते जे त्यांना जो मानधन मिळतंय ग्रामपंचायतीमधून, त्यांनी तो मानधनाचं पैसे जमा करून जे पाच सहा महिने झालं त्याचं अधिक त्यामध्ये एक पंचवीस हजार टाकून ग्रामपंचायतीमध्ये ज्या शाळा ज्या पाच शाळा आहेत त्यांच्या सर्व विद्यार्थ्यांना दप्तर वाट त्यांच्या नातीच्या वाढदिवसानिमित्त वाटलं, त्याबद्दल मी त्यांचं या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आणि या परिसराच्या माध्यमातून त्यांचं अभिनंदन करतो. असेच करोनाच्या काळात सुद्धा त्यांनी ज्या या संपूर्ण भागामध्ये ज्या आदिवासी पाडे आहेत, वाडे आहेत, गावं आहेत, त्यामध्ये जीवनावश्यक वस्तूंचं वाटप केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद.
दैवत आणि जगाचे मॅनेजमेंट करून छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा करतोय. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर असणारे जे प्रथम नागरिक आमचे पप्पा सुभाष भोपी साहेब, त्याच्यानंतर उपसरपंच मॅडम, त्याच्यानंतर इथं असणारे आमचे सामाजिक कार्यकर्ते आमचे मित्र मयूरदादा, हायस्कूलचे प्रिन्सिपल आणि इथले मराठीचे प्रिन्सिपल दोघांना पण, आणि इथं बसलेल्या सर्व मॅडम वर्ग, महिला भगिनी आणि आमचे पत्रकार बंधू. खरंच आदिराचा वाढदिवस ऍक्च्युअली कालच साजरा केला, सुट्टी होती, साजरा म्हणजे छोट्या खालीच केला आम्ही, पण संकल्पना खूप छान. दादांनी ज्या आता इथल्या शाळा वगैरे या बोलक्या भिंती वगैरे बनवल्यात, भले ग्रामपंचायत मार्फत पप्पांनी आता जो निधीतून, कारण अगोदर पण मला वाटतं काहीतरी काम केलं आपण आलेल्या निधीतून, आमच्या तिकडे तर कोण कोणाला विचारत पण नाही, पण इथं येणारा निधी हा सामाजिक कामासाठी वापरणा फार मोठा पप्पा तुम्ही काम करत आहात. पप्पांच्या मार्फत आम्ही भरपूर कामं आज सध्या तरी करत आहोत. आणि आमच्या भागामध्ये दादाने मागे सांगितलं की दादानीच संकल्पना दिली की बाबा आपल्याकडं प्रत्येक मराठी शाळा, दादानी आता ही शाळा निवड, पण आम्ही प्रत्येक वाडीवरच्या शाळा अशा सतरा शाळा निवडल्या आहेत. प्रत्येक शाळांना असे दप्तर बनवलेले आहेत. जवळजवळ दादांनी सहाशे बनवले आहेत, मी जवळजवळ आठशे बनवले दप्तर. त्या शाळांना वाटप येत्या चोवीस तारखेला होणार आहे. पण दादा शाळा बघितल्यानंतर खूप बरं वाटलं मला. आपल्या ग्रामस्थांचा हातभार आहे म्हणून चांगला आहे. आमच्याकडं आम्हा पैसा आहे आठचा वगैरे, कुठल्या शाळांना एवढं तुम्हाला दिसणार नाही. फक्त दादांनी थोडासा उशीर केलाय की जेव्हा चार पाच शाळा चांगल्या बनवायच्या होत्या त्याचा पेंटरला काहीतरी उशीर झालेला आहे. पण खरंच मला ना प्रत्येकाला सांगा तुम्हाला, तुमचे मम्मी पप्पा तुम्हाला किती दहा किलोचा पंचवीस किलोचा केक आणत असेल, पप्पा कोणाला पार्टी देत असतील, मम्मी पप्पाने एकच सांगा की इतकं करण्यापेक्षा ना माझ्या वाढदिवसाला ना कुणाला तरी गरीबाला चार पुस्तकं चार वह्या आणून द्यायला सांगा. हा सर्वात मोठा तुमचा वाढदिवस साजरा होईल. वाढदिवस आमच्या सानिध्यात जेवढी लोक येतात त्यांना आम्ही सांगतो बाबा वाढदिवस कुठल्या हॉटेलला न करता अशा लोकांपर्यंत जा, खरं तिथे याची आवश्यकता. जशी आज भारतदादांनी आणि पप्पांनी हे बघितलं, इथं बॅग्स वगैरे वाटप केलेले आहेत. काही मग ते काही दिवसात तिथं वह्या पण येतील, वह्या पण दिल्या आहेत आम्ही प्रिंटला, चोवीसला वह्या पण वाटपचा कार्यक्रम बहुतेक होणार आहे. तर बालांनो, हे दिलेली वस्तू याची आपण जाण ठेवायची आहे. मोठे झाल्यानंतर आपण कोणतरी बनायचं बघता तुम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक याच्यामध्ये आज मुलगी किंवा मुलगा पुढे चाललेला आहे, आपण पण ते काम करायचं आहे. आज बघितलं तर इथं बरं वाटतंय जरा, तर आमच्याकडे तर मराठी शाळांची दुरवस्था झालेली आहे. पट नाही बघायला मिळत शाळा शाळेमध्ये जाता, पण ते इकडच्या शाळांना चांगला पट आहे. इंग्लिश मिडियमच्या शाळा असून सुद्धा चांगला पट आहे. पण विशेष एक सांगू इच्छितो मुद्दा इथं की आता सध्या ओढा हा इंग्लिश मिडियमचा परत मराठी मिडियमकडे आलेला आहे, कारण शिक्षण चांगला मिळालं, सेमी इंग्लिश चालू केलेलं आहे. आणि परत असेल तर बालांनो खूप शिका, आदिराला चांगला आशीर्वाद द्या आणि निश्चितच तुमच्या मागे म्हणजे तुमच्यात नाही आमच्या मागे पण आमचे सरपंच आहेतच, ते आता पण राहतील. आता त्यांनी इन्व्हर्टरची घोषणा केलेली आहे, भले विश्वदादा असतील, उपसरपंच असतील किंवा सरपंच असतील, कोणाच्या माध्यमातून एवढी सुंदर शाळा त्यांना इन्व्हर्टर हवंच आहे. मी तर सांगतोय, आम्हाला तर काय वाटलं आम्ही पण हातभार लावू, त्यासाठी काय प्रॉब्लेम नाहीये. पण खरंच जे देतात ना त्यांची जाण ठेवा आणि जाण ठेवून कुठला मी राजकीयसाठी नाही बोलत, पण ती जे आहेत हे उपकार नाही बोलू शकत, त्यांचा तो कर्तव्य आहे, पण त्याच्यातून मिळणारा हा आशीर्वाद हा देवापेक्षा सर्वश्रेष्ठ आशीर्वाद आहे. म्हणून आज आदिराच्या वाढदिवशी हा आपण वाटप केलेला आहे. पुढे आणखी एक शाळा आहे. तर मी परत मी इथं थांबतोय. आलेल्या सर्व पाहुण्यांचं स्वागत मानतो, कारण उशीर झालेला आहे. परत दुसऱ्या शाळेत.